नमस्कार मित्रांनो, आज आप आज जे जे खानापूरचं मैदान झालं त्या मैदानाचा दोन नंबरचा मानकरी ठरला आपला देव बकासुर. भैया नमस्कार, काय सांगशील आजच्या मैदानाविषयी, कसं झालं मैदान?
नमस्कार. मैदान चांगलं झालं, रास्त झालं, जसं सांगितलं होतं तसं मैदान झालं, पार पडलं आयोजकांनी, चांगलं झालं मैदान.
हम्म. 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 ह्या भागात ते पहिल्यांदाच आला ना बकासुर?
हो, या भागात पहिल्यांदाच आला, तिकडे भाळवणीला गेला होता, आता पहिल्यांदाच आला.
हम्म. बॉट काढा, कॅमेरावर बॉट काढा. हा, आज दादा जे आजचं नियोजन कसं लावलेलं बावऱ्यान बकासुर, या आधी निमसोड मैदानात पळालेली जोडी.
हो, ती गाडी आधी पळालेली, तिथे एक नंबर केला होता आपण निमसोड मैदानात.
हम्म.
मग आता केलं नियोजन मामाने, गाडी चांगली पळते, त्यामुळं म्हणजे गाडी पळणार होती माहीतच होतं आपल्याला.
हम्म. हम्म.
झाला दोन नंबर झाला.
भैया काय सांगायला, म्हणजे ह्याच्यागत बैल नाही, कारण त्याला सगळं माणसागत कळतं. फाड्या असेल, फाड्याचं नेमकं काय विषय, बकासुर आणि फाड्याचा विषय काय आहे नेमका दोघांचा?
फाड्या म्हणजे ती एकदा गोठ्यावर त्याला मनात फाड्याचं भ्या बसलं होतं, ते तसंच त्याच्या मनात भ्या बसलं या, त्यामुळे ते फाड्या कसला बी कुठला बी कलर असू दे, ते म्हणजे भेट नाही बैल फाड्याला, फक्त ज्याच्या अंगावर फाडा त्याला मारणार बैल.
हम्म. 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 अं, भैया आहे ना, एक त्याचा व्हिडिओ एक व्हायरल झालता की फाड्या असा मुलगा एक फाड्या नाचवतोय आणि त्याच्या अंगावर असं धावून गेल्यागत करत होता.
नाही नाही, ते कृत्य घाणच आहे, त्याला आपला विरोधच आहे.
हम्म. हम्म.
कारण बैल खुट्टीवर असतो, बैल खुट्टीवर बांधलेला असतो, बैल काय कुठं ह्याला आतमध्ये बांधलेला नसतो काय, जर खुट्ट्या वगैरे उपटल्या तर मग प्रॉब्लेम होतो.
हम्म. हम्म.
त्यामुळे ते व्हिडिओ ज्यानं बनवलाय आणि ज्यानं त्यानं पोस्ट केलाय त्यानं व्हिडिओ ते डिलीट केला पाहिजे, कारण ते चुकीचं आहे.
हम्म. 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 अं, दादा आहे ना तुम्ही आता हम्म.
कारण मुद्दाम केल्यासारखं झालंय ते. तो व्हिडिओ बघितला आम्ही.
हम्म. भैया ह्या गाडीविषयी काय सांगताल? निमसोड मैदान कडनं अं, दोन एक नंबर केलता आणि आज दोन नंबर. आणि मित्रांनो काय म्हणत असते की एक नंबर हो नाही दोन नंबर हो, बकासूरच्या फॅनला फक्त तो गुलालात पाहिजे असतो.
गुलाल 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 महत्वाचा नाही, गुलाल आता माग दोन तीन हार झाली, टीका झाल्या, पण त्याच्यावर लक्ष न देता बैलांना दाखवून दिलं की बैल कमबॅक झाला, कमबॅक केला.
काय सांगचाल याविषयी? हम्म. हम्म. तर मित्रांनो आहे ना, मी कायम का म्हणत असतो त्याला माणसागत कळतं, कारण अं, आधी पण मी त्याच्या मुलाखती घेतल्यात की तो मारायचा, प्रेक्षकांना फोटो काढून देत नव्हता त्यांच्या फॅनला, पण आज भैया त्याच्या मनाजोगा नंबर झालाय आणि तो सगळ्यांना फोटो बिटो काढून देतोय.
नाही, त्याला नंबरचं काय नसतं घेणं देणं, त्याच्या अंगावर गुलाल पडला ना त्याला सगळं समजतं, आपल्या मनासारखं झालंय, त्यामुळे बैल मारत नाही कुणाला.
हम्म. हम्म. हम्म.
बैलाला जर फाड्या वगैरे आला पुढे की मग बैल मारतो.
हम्म. भैया आज नवीन प्रयोग केलाय की एका दाव्यावर बांधलाय बकासूरला, नेमकं काय एका दाव्याचं आणि काय?
नाही, ह्याच्या आधी पण बांधला होता बैल, बैल मोकळा असेल तेवढा व्हायचा आपला आराम बसतोय त्याला, त्याच्या मनासारखं तो पळतोय या, म्हणजे फिरतोय.
हम्म. हम्म. अं, भैया आहे ना, आता तुम्ही बघत असाल की ह्या गुलाला लय महत्व आहे ह्या क्षेत्रात, आणि गुलाल म्हणजे अनेक जणांकडे गाडी बंगला असतात पण त्यांच्याकडे बकासूर नसतो, बकासूर गत बैल नसतो.
गुलाल मग हो तेवढा आहे. बैल पळ बैल एकदाच तयार होतो, बैल काय सारखा सारखा तयार होत नाही.
हम्म. हम्म.
आणि म्हणजे ह्याची जागा कोण भरू शकत नाही, त्याच्या दावणीतला बी कुठला बैल भरू शकत नाही.
हम्म.
देव आहे, देवच राहणार.
भैया, आम्हाला आहे ना अनेक जणांची इच्छा आहे की बकासुर आणि त्रिशूल कधी दिसणार पळताना, म्हणजे
आता त्रिशूळचं फेर काढायचं चाललं तर दिसल लवकरच. अजून ते बारीक आहे त्यामुळं आपण लगेच ह्याच्या गळ्यात नाही घालणार, पण दिसल प्रेक्षकांसाठी.
बकासूर हम्म. दिसल लवकरच.
हो.
भैया, म- आ- मित्रांनो आहे ना त्याला अजून अं, अनेक बैल आहेत की अं, अशीच बसतात, पण ह्याला मॅट टाकलं म्हणजे त्याला सगळं कळतं. आता मित्रांनो आहे ना, एक लगेच मॅट टाकलं ना तो लगेच बसणार. नेमकं मॅट आणि तेच वेगळंच, ती म्हणजे माणसागतच आहे, म्हणजे देवच आहे तो.
बरोबर की माणसाला जसं बसायला जागा चांगली लागते, जनावर आहे म्हणजे त्याला बी समजतं बाबा ना आपल्याला बसायला व्यवस्थित जागा पाहिजे.
हम्म.
त्यामुळे मॅट टाकला का दुसऱ्या मिनिटाला बैल बसतो लगेच.
हम्म. अं, भैया कायम असंच भैया बकासूर गुलालात राव आणि त्याच्या फॅनला खूप इच्छा असते की बकासूर गुलालात राहावं, नाही नाराज होतो त्याचा फॅन, म्हणजे एवढं फॅन नाही दुसऱ्या बैलाच कुठल्या.
नाही बरोबर आहे, फॅन नाराज होते आता, पण आता नाही, आता काय नाही, आता झाले बैलाचं कमबॅक केलं बैलानं, काय प्रॉब्लेम नाही.
हम्म. हम्म. म्हणजे असं मित्रांनो कायम तो कमबॅक करतच आलाय त्याच्या आयुष्यात. आणि अं, मित्रांनो आहे ना, एक पळता पळता पडलेला एकदा, जे अक्षरशः प्रेक्षक पण ल- रडलेले, त्याचं फॅन पण रडलेलं, तरी उठून तो पळाला, म्हणजे वेगळंच आहे तो.
हो, त्याला पळायचंच होतं, त्याला पळायचंच होतं, त्यामुळे तो पळालाच.
अं, दादा असंच कायम बकासूर गुलालात राव हीच इच्छा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आजचं जे खानापूरचं मैदान झालं त्या मैदानाचा दोन नंबरचा मानकरी ठरला आपला नवम हिंद केसरी बकासूर आणि बावऱ्या. दादा नमस्कार, काय सांगचाल आजच्या मैदानाविषयी, कसं झालं मैदान?
नमस्कार. अं, एक नंबर नियोजन केलं होतं मैदानाचं.
हम्म.
गाडी एक नंबर पाहिली.
हम्म.
अं, थोडी खाली सुट्टीला जरा नि- नियोजन फसलं, नाही तर गाडीचा एक नंबर फिक्स होता.
हम्म. अं, तर दादा आहे ना, अं, मित्रांनो ही गाडी जावा जावा पाहिलं तेव्हा तेव्हा गाडी गुलालात आहे बाया, काय सांगचाल याविषयी?
शंभर टक्के.
म्हणजे बघ.
अं, गाडी अं, निमसोडला पाहिली, एकच नंबर केलता.
हम्म.
त्याच त्याच हिशोबाने नियोजन आजचं पण घेतलेलं.
हम्म. अं, दादा जरा ब- आपल्या बावऱ्यात जरा इतिहास सांगा, कुठून घेतला काय?
अं,
बावळ्या बावऱ्या माळशिरस मधनं घेतलाय.
हम्म.
अं, घेतल्यापासून काय म्हणजे गुलालातच आहे.
हम्म.
बकासूर सोबत अं, त्या दिवशी एक नंबर केला निमसोड फाटीला.
हम्म.
आज दोन नंबर केलाय.
हम्म.
गजा फोर बाय फोर सोबत पण आपला दोन नंबर झालेला.
हम्म.
म्हणजे ग- नंबरातच आहे आपला बैल.
अं, दादा आहे ना, म्हणजे मित्रांनो नंबर मिळण्यापेक्षा गुलाल महत्वाचा आहे मेन, काय सांगचाल याविषयी?
हो, गुलालच आहे काय. गुलाल म्हणजे कसं आहे, आपल्या नशिबावर पण राहते थोडंफार.
हम्म.
हाय, आपण ब- बैल घेतला बैल घेतला तो मालक पण आपल्या संघच असतो कायम.
हम्म.
आणि नंबरातलाच बैल आहे, म्हणजे आदत काळात पण त्यानं मैदान गाजवलेले आहे ती.
हम्म.
आणि आता पण ती गाजवायला लागलाय, ते बघूनच आपण बैल घेतलेला आहे.
दादा आज म्हणजे एक अं, बैलगाडी क्षेत्रातला देव बकासूर आणि बावऱ्या ही गाडीचं समीकरण जुळालं, कसं नियोजन कसं लावलेलं बकासूर आणि बावऱ्या?
नियोजन त्या दिवशी आपला एक नंबर झाल्यामुळं आज नियोजन झालं.
हम्म.
आणि गाडी पळत्या चांगली माहित झालं आपल्याला, त्यामुळे आज पण नियोजन केलं.
हम्म. दादा, आजच्या म्हणजे मैदान विषयी काय सांगचाल? कारण पहिल्याच ह्या भागात पहिलंच मैदान भरायला भरलं आणि मैदान अगदी सुरळीत झालं, याविषयी काय सांग?
सुरळीत झाल्या आणि सगळ्या टॉपच्या गाड्या आलेल्या आणि शेवट फायनलला पण टॉपच्याच गाड्या राहिलेल्या.
हम्म. हम्म.
त्यात आम्हाला असं वाटत होतं की एक नंबर हो- होईलच, काय थोडं इकडं तिकडं होतच त्याला का न- पण बैलांना नाराज केला, आपल्याला दोन नंबर दिलाय, त्यामुळे आनंद आहे.
हम्म. हम्म. दादा, काय सांगाल, म्हणजे अनेक जणांपाशी गाडी, बंगला असते, सगळे असतं पैसे, पण त्यांच्यापाशी बावऱ्या बा- बावऱ्यासारखा बैल नसतो त्यांच्यापाशी.
तर ते काय ज्याचं त्याचं नशीब आहे, ज्याच्याकडे पैसा आहे त्याच्याकडे बैल नसतो, ज्याच्याकडे बैल आहे त्याच्याकडे पैसा नसतो, ते काय ज्याचं त्याचं आहे ना.
हम्म. दादा, आहे ना, म्हणजे या क्षेत्रात सगळं आहे, नाव होतं बैलगाडी क्षेत्रामध्ये, नाव कशात नाही दुसऱ्या ह्याच्यात.
नाव म्हणजे माणसं पाहिजेत ना, नावाची माणसं.
हम्म.
ते आमचं दिनकर शेट आहे, ते त्यांचं नाव आहे आज, त्यांच्या त्यांच्यामुळे तर आमचा बैल आहे आज.
हम्म.
हे दिनकर शेट आहेत आणि का- आमचं दाजीच आहेत शरद माने, त्यांचाच बैल आहे.
हम्म. हम्म.
हे आपलं नियोजन असतं, ह्यांच्या ओळखी आहेत त्या बाहेर, त्याच्यामुळे जमत.
दादा हम्म. दादा, बावऱ्यावर नियोजन करताना काय, पुढल्या बैलाच्यात काय बघता नियोजन करताना बावऱ्या?
आपल्याला जास्ती वाढून पळणारा बऱ्यापैकी बैल बघावा माणसानं, म्हणजे पळताना म्हणजे कायम आपणच म्हणाय नाही की आमचा जास्ती बैल पळतोय, पुढला पण जास्ती बैल पळणारा पाहिजे, तेव्हा ती गाडी एक नंबर करते.
हम्म. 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 तर मित्रांनो आहे ना, भैयाने सांगितलं की गुलालात राहण्यासाठी काय केलं पाहिजे, की आपल्यापेक्षा जास्त बैल पळणार, असं कोण सांगत नाही भैया, तुम्ही सांगितलं.
नाही नाही, ते आपण सारखं म्हणून चालत नाही ना, आमचा पळतोय आमचा पळतोय का दुसरा पण पळला पाहिजे ना, शेजारचा पळला तर आपली गाडी पळ.
हम्म.
आता पळतानाच फायनल आपली गाडी पाक माग होती, आम्हा आम्हालाच वाटत नव्हतं की पुढे निघत्या का नाही, पण दोघांच्या दम होता म्हणून ती गाडी पुढे निघली आणि दोन नंबर केला गाडीनं.
हम्म. दादा, ह्या क्षेत्रात ह्या गुलालासाठी खूप कष्ट आहे, गुलालासाठी कष्ट आणि कष्टाशिवाय.
कष्ट आहे हो, कष्ट म्हणजे आपली साखरवाडीची पोरं आहे ती, सगळं नियोजन त्यांच्याकडे असतंय, ते बघते, ते एकदम ओके मध्ये असते.
हम्म. हम्म. दादा, असंच कायम बावऱ्या गुलाला गुलाल.
बावळ्या बावऱ्या माळशिरस मधनं घेतलाय, अं, घेतल्यापासून काय म्हणजे गुलालातच आहे.
हम्म. हम्म.
बकासूर सोबत अं, त्या दिवशी एक नंबर केला निमसोड फाटीला, आज दोन नंबर केलाय.
हम्म. हम्म.
गजा फोर बाय फोर सोबत पण आपला दोन नंबर झालेला, म्हणजे ग- नंबरातच आहे आपला बैल.
हम्म. हम्म. दादा, आहे ना, म्हणजे मित्रांनो, नंबर मिळण्यापेक्षा गुलाल महत्वाचा आहे मेन, काय सांगचाल याविषयी?
हो, गुलालच आहे काय. गुलाल म्हणजे कसं आहे, आपलं नशिबाव पण राहते थोडंफार हाय.
हम्म.
आपण ब- बैल घेतला बैल घेतला तो मालक पण आपल्या संघच असतो कायम आणि नंबरातलाच बैल आहे, म्हणजे आदत काळात पण त्यानं मैदान गाजवलेले आहे ती आणि आता पण ती गाजवायला लागलाय, ते बघूनच आपण बैल घेतलेला आहे.
हम्म. हम्म. दादा, आज म्हणजे एक बैलगाडी क्षेत्रातला देव बकासूर आणि बावऱ्या, ही गाडीचं समीकरण जुळालं, कसं नियोजन कसं लावलेलं बकासूर आणि बावऱ्या?
नियोजन त्या दिवशी आपला एक नंबर झाल्यामुळं आज नियोजन झालं.
हम्म.
आणि गाडी पळत्या चांगली माहीत झालं आपल्याला, त्यामुळे आज पण नियोजन केलं.
हम्म. हम्म. दादा, आजच्या म्हणजे मैदान विषयी काय सांगचाल? कारण पहिल्याच ह्या भागात पहिलंच मैदान भरायला भरलं आणि मैदान अगदी सुरळीत झालं, याविषयी काय सांगाल?
सुरळीत झाल्या आणि सगळ्या टॉपच्या गाड्या आलेल्या आणि शेवट फायनलला पण टॉपच्याच गाड्या राहिलेल्या.
हम्म. हम्म.
त्यात आम्हाला असं वाटत होतं की एक नंबर हो- होईलच, काय थोडं इकडं तिकडं होतच त्याला का ना- पण बैलांना नाराज केला, आपल्याला दोन नंबर दिलाय, त्यामुळे आनंद आहे.
हम्म. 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 दादा, काय सांगाल, म्हणजे अनेक जणांपाशी गाडी बंगला असते, सगळे असतं पैसे, पण त्यांच्यापाशी बावऱ्या बा- बावऱ्यासारखा बैल नसतो त्यांच्यापाशी.
तर ते काय ज्याचं त्याचं नशीब आहे, ज्याच्याकडे पैसा आहे त्याच्याकडे बैल नसतो, ज्याच्याकडे बैल आहे त्याच्याकडे पैसा नसतो, ते काय ज्याचं त्याचं आहे ना.
हम्म. दादा, आहे ना, म्हणजे ह्या क्षेत्रात सगळं आहे, नाव होतं बैलगाडी क्षेत्रामध्ये, नाव कशात नाही दुसऱ्या ह्याच्यात.
नाव म्हणजे माणसं पाहिजेत ना, नावाची माणसं.
हम्म.
ते आमचं दिनकर शेठ.